श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे तेवीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण पंचमी, बुधवार, दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परिसर यांच्या दिनांक सतरा एक एकोणीसशे ब्याण्णव रोजी झालेल्या मासिक बैठकीत परमपूज्य सद्गुरूंनी स्वतः उपस्थित राहून दिलेला अनुग्रह आशीर्वाद त्याचं मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, मी जे नेहमी सांगतो ते गुरुस्थान जर शोधायचं असेल तर ते शिवापासून निर्माण झालेलं स्थानच शोधलं पाहिजे. बाकीच्या ह्या परंपरा ह्या कुचकामी परंपरा आहेत. आजकाल लोकांनी निरनिराळी तंत्र निर्माण केले आहेत. काही त्या पंथाचा उपयोग नाही. हे लोक वेड्यासारखं काहीतरी करीत बसतात आणि शेवटी कंटाळून सोडून देतात. त्यात सुख नाही, शांती नाही, आनंद नाही, प्रेम नाही, भावना नाही, कर्तव्य नाही, काहीही नाही. आतापर्यंत बऱ्याच लोकांनी ज्ञानाचे आश्रम उभे केलेले आहेत. काही ठिकाणी ज्ञानाचे मठही आहेत. माझ्या माहितीप्रमाणे हे काही श्रेष्ठ नाही. आपल्याला कुठलाही कार्यक्रम करण्यासाठी माणसं गोळा करावी लागत नाहीत किंवा माणसं गोळा करण्यासाठी कार्यक्रमही करावे लागत नाहीत. हे कशाने होतं? हा ह्या शक्तीचा प्रभाव आहे. रामकृष्ण परमहंसांचं उदाहरण घेतलं तर हे मोठं सुंदर उदाहरण आहे. जो राम आला होता, जो कृष्ण आला होता, तो आता रामकृष्ण म्हणून आला आहे. अशी म्हणणारी व्यक्ती हिने प्रत्येक धर्माचं आचरण केलं होतं. मुस्लिमांचं केलं, ख्रिश्चनांचं केलं, अन्यही आणखी काही पंथांचं केलं. शेवटी त्यांच्या लक्षात आलं की हा जो वैदिक सनातन धर्म आहे हाच सर्वात श्रेष्ठ धर्म आहे. खरं वास्तविक त्यांना हे इतर पंथांचं आचरण करायचं किंवा अनुकरण करायचं काहीच कारण नव्हतं. तर त्या काळात त्यांनी हे जे केलं ते इतरांना समजण्यासाठी केलं की बाबांनो, ज्या ठिकाणी ईश्वरी साक्षात्कार होऊ शकतो असा धर्म कुठला असेल तर तो हा वैदिक सनातन धर्म आहे आणि या धर्मात आपण जन्माला आलेलो आहोत. मूलतः धर्म एकच असतो, तो आचरणाने भिन्न वाटायला लागतो. कोणी कानात बोटं घालतं, कोणी तोंडात बोटं घालतो, कोणी डोळ्याला हात लावतो, तर ह्यात काहीही तथ्य नाही. हे स्वतःच्या समाधानासाठी म्हणा किंवा तुमच्यापेक्षा आम्ही श्रेष्ठ आहोत हे म्हणण्यासाठी म्हणा, बाकी हे काही खरं नाही. आपल्याकडे ईश्वराच्या भावना, ईश्वराच्या कल्पनाच अशा आहेत की स्मरणमात्र संतुष्टाय महाभय निवारणाय सच्चिदानंदात्मने वामन भक्त सदा शीर्षाय.
अशा आपल्या कल्पनाच आहेत त्यांच्याविषयी. कोणाला काहीही करता आले नाही, कोणाला कर्मकांड करता आले नाही तरी त्याचं स्मरण केल्याशिवाय एकही दिवस जाता कामा नये. काही ठिकाणी क्षण सांगितले जातात, पण मी दिवस सांगतो. आणि हे आपण कर्तव्य भावनेने केलं पाहिजे. कर्तव्य भावना ज्या ठिकाणी जागृत होते त्याच ठिकाणी ईश्वराचा वास असतो. काही तुम्ही तुमच्या सुखदुःखाचा विचार करू नका, काहीही करू नका. मी सांगतो ह्याचं आचरण करा, हे तुम्हाला अगदी पुरेसं आहे. नाहीतरी तुम्ही प्रपंच करणारी माणसं आहात, तुम्ही किती वेळ देऊ शकणार? मला काही वाटत नाही, जास्त वेळ देऊ नका, पण एक लक्षात ठेवा, आपल्या गुरूंनी सांगितलं सांगितलेला मार्ग, त्यांनी घालून दिलेली परंपरा आणि ती आपण अभिमानाने स्वीकारली पाहिजे. पुष्कळ लोक दर्शनाला येणारे असतात. अमकं झालं तमकं झालं, आम्ही नुसता हात करतो, सांगतो होईल बरं. हो ना, दर्शनाला तुम्ही आल्याबरोबर कुठेही एकाग्र होत असता का? त्यांच्यावर विश्वास ठेवा, दृढभाव ठेवा आणि असं करता करताच पात्रता येईल. आणि सध्याच्या काळात तुमची वय अशी आहेत की शिक्षण घेण्याचेही वय नाही आणि देण्याचेही वय नाही. तर तुमचं वय अशा पद्धतीचे आहे की तुम्ही आता सन्मार्गी लागा. तुमचा योग असा आहे की तुम्ही सहजासहजी या चरणांपाशी येऊन पोहोचलात. अहो, हे पोहोचण्यासाठी सुद्धा किती कष्ट करावे लागतात. ही काय माणसं लवकर दर्शन देत असतात का? आम्ही काय दर्शनासाठी दारं उघडलेले आहेत. तुम्हाला वाटतं हे काम त्यांचं आहे, त्यांनी लोकांना दर्शन द्यायचे आहे, हे आम्ही काय थोडंच ऐकायचे आहे की दर्शनाची वेळ झाली चला, हे सगळं त्यांच्या इच्छेने चाललेलं असतं. आपण नाममात्र आहोत. तेव्हा अतिशय दृढभाव तो जर तुमच्या अंतःकरणात उत्पन्न झाला आणि कोणताही संशय शिल्लक राहिला नाही तर मी आज दिलेले आशीर्वाद तुम्हाला निश्चित अनुभवाला येतील. तेव्हा ईश्वराला साक्षी ठेवून मी तुम्हाला आता दोन शब्द सांगितलेले आहेत. आपल्या प्रत्येक कार्याला ईश्वर साक्षी आहे असं मला वाटतं आणि हे अगदी खरं आहे. आम्ही हे जे त्याचे अनुभव घेतो ते त्याच पद्धतीचे आहेत ना. तो काय करतो, आमच्या पुढे एक माणूस उभा करतो, म्हणतो तू बघ आणि तिथून पुढे तपासणी करू. आमच्यासमोर आणून सोडलं की लगेच हा मोकळा होतो. त्याच्या पाठीमागे बरीच कामं आहेत, ती आमच्याकडे वाटून दिलेली असतात. आम्ही त्याला सन्मार्गी लावतो, त्याला ईश्वराचं नाव घ्यायला लावतो, ईश्वराची भक्ती करायला सांगतो. हे त्याला कशासाठी करायला लावतो आम्ही? त्याचं मन कुठेतरी शांत व्हावं. शक्ती आमचीच असते. हे साठ्यांचं उदाहरण आहेच तुमच्या डोळ्यासमोर. साठ्यांचा ज्या वेळेला नगरला गोळेसाहेबांनी फोन केला की साठ्यांना असं असं झालेलं आहे. आणि बटुकभाईंनी आम्हाला असं सांगितलं की या वयात असं घडू नये, हे जर घडलं या वयात तर ती माणसं टिकत नाहीत. तर जा, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही गोळ्यांना परत फोन करा की मी त्यांच्याकडे लक्ष घातलंय. देवाला प्रार्थना केली की ही देवा हे काय, त्यांनी ती प्रार्थना ऐकली ताबडतोब. तेव्हा हे जे घडतंय ते तुमच्यामुळे घडत नाही, तेव्हा ही काही तुमची शक्ती नाही, ईश्वराची शक्ती त्याला कारणीभूत असते. तेव्हा येणारा काळ कसा आहे हे काही कोणाला समजण्याची शक्यता नाही. तेव्हा येणारा काळ आपल्याला सुलभ जावा, आपल्या जीवनामध्ये आनंद मिळावा, सगळ्यांना सुखशांती लाभावी. आमच्याकडे आज करोडपती असलेले लोकही येतात, ही खरी घटना आहे. ते आल्यावर जर आपण त्यांना विचारले की काय पाहिजे, काही नको म्हणाले, फक्त सुखशांती मिळू दे, काही नाही. कारण त्यांना कळून चुकलेलं असतं की आपण पैसा पाहिला नव्हता, तो मिळालेला आहे आणि तो पैसा कसा खर्च करावा असा त्यांच्यापुढे प्रश्न असतो. मग हे लोक काय करतात, सुखशांती मागतात आणि हे जे काही घडलंय ते त्यांना माहिती असतं की ही कृपाच आहे आपल्यावर, त्याच्याशिवाय का कोणी पुन्हा पुन्हा येतं, कोणीही येणार नाही. तर त्याला इथे प्रचिती आलेली असते की यांचे दर्शन घेऊन गेल्यावर काय फायदा होतो. एक असा वर्ग आहे आपल्याकडे की यांच्यासाठी खर्च केला तर आपला काय फायदा होतो, त्यांचे दर्शन केलं तर आपला काय फायदा, आणि तो फायदा झाला की पुढच्या वेळेला पुन्हा दर्शनाला यायचं, असा एक वर्ग आहे पहा. समजा यांच्यासाठी दहा रुपये खर्च केले असतील तर आपल्याला पंधरा मिळाले की नाही, तर हे लोक त्यांच्या त्या वया वगैरे सगळं असतं ते तपासून पाहतात आणि हात जोडून मोकळा होतो पहा, आणि मग आम्हाला घरी नेण्याचा आग्रह करतात. यांनी घरी बोलावलं, मग आम्ही आमचा हिशोब तपासून पाहतो की मागच्या वर्षी याला चाळीस हजाराचा फायदा झाला, आता बहुतेक साठ सत्तरच्या पुढे गेला असेल, असे भक्त आहेत हा आमच्याकडे. आणि सांगताना काय सांगतात की तुम्ही घरी येऊन गेले की वर्षभर चांगले दिवस जातात. त्यांना हे लाभावं, त्यांना ते लाभू नये असं मी कधी म्हणणार नाही. ते मांगीलाल तुमच्यासमोर बसलेले आहेत. गेल्या वेळेला दर्शनाला येऊन गेले म्हणजे काय फायदा झाला हे टिपून ठेवणारे लोक असतात. तेव्हा यावर्षी आपण किती पैसे यांच्यासाठी खर्च केलेत, त्या मानाने आपल्याला किती मिळाले, मग त्याच्यात काही सेवा असली तर सांगा, मी करायला तयार आहे. पण ह्या पाठी त्या माणसाचा स्वार्थ असतो, तो सुटणं शक्य नाही. या शक्तीवर, या शब्दावर सगळ्यांनी विश्वास ठेवा, भगवंताच्या सेवेला लागा, आपलं गुरुवाक्य आपण प्रमाण समजा, तुमचं सर्वांचं कल्याण होईल असा आशीर्वाद मी तुम्हाला देतो. श्री गुरुदेव दत्त.